सिल्लोड येथे शिवसेना सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात, आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते उद्घाटन. पहिल्या टप्प्यात पंचवीस हजार सदस्य नोंदणीचा निर्धार. आज दिनांक वीस मार्च संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आगामी सर्वच निवडणूक शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी कामाला लागा असे आवाहन शिवसेने नेते तथा आमदार अब्दुल सत्तार यांनी शिवसैनिकांना केले आहे. शहरातील पक्ष कार्यालय सेना भवन इथे शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात झाली. आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलेली यावेळी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसैनिकांच्या मार्गदर्शन करताना आमदार अब्दुल सत्तार बोलत होते. यावेळी शिवसेना युवासेना महिला आघाडीचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची यावेळेस उपस्थिती होती. या अभियानाअंतर्गत मतदारसंघातील पहिल्या टप्प्यात पंचवीस हजार सदस्य नोंदणी निर्धार करण्यात आला असून शिवसेना सदस्य नोंदणी ऑनलाईन ऑफ सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ऑफलाईनसाठी नोंदणी फॉर्म देण्यात आले असून ऑफलाईन नोंदणीसाठी H T P C dot Shiv Sena contacts in correct seven U M forty eight link देण्यात आली आहे. या लिंकवरती शिवसेना सदस्य नोंदणी करण्यात येत आहे. या प्रसंगी आमदार अब्दुल सत्तार, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, कृषी उत्पन्न समितीचे सभापती केशवराव पाटील तायडे, किशोर अग्रवाल, शिवसेनाचे सुदर्शन अग्रवाल, शंकरराव खांडे, अक्षय मगर आदींची यावेळेस उपस्थिती होती.
त्या सर्व योजनेची अंमलबजावणी आपल्या मतदारसंघामधल्या आपल्या गल्लीपासून, आपल्या गावापासून, आपल्या विभागापासून तर तालुक्यापासून तर जिल्ह्यापर्यंत नेण्याचा काम आज युवा सेनेचे पदाधिकारी पुऱ्या मराठवाड्यामध्ये संपर्क दौरा त्यांचा चालू आहे. संपर्क करण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच आहे का कार्यकर्ता म्हणून आपल्या सरकारने घेतलेल्या सर्व निर्णय ते लोकांपर्यंत कसे पोहोचवावे. युवा सेनेच्या माध्यमातून जोपर्यंत नवीन पिढी शिवसेनेला जोडणार नाही तोपर्यंत आपल्या पक्षाचा कार्य काय आहे, पक्ष काय आहे, ऐंशी टक्के समाजकारण काय आहे, वीस टक्के राजकारण काय आहे, हे सर्व एकमेकाशी इतक्या कनेक्ट आहे का नवीन पिढीला आपण जोडण्याचं काम जसं हे मराठवाडा लेवलवर करू लागले, तुम्ही तुमच्या गाव लेवलवर करावं.